डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाध्य केलं, पण त्या काळच्या काँग्रेसनी ते सुद्धा ऐकलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की काय मागण्या होत्या त्या, ते या देशामध्ये हिंदू कोड बिल आणि कालेलकर कमिशनचा गठन आणि त्यानंतर परराष्ट्रीय धोरणाची गोष्ट होती. मित्रांनो, मी यासाठी ह्या गोष्टी सांगत आहे तुम्हाला की या देशातला जो संविधान आहे आणि जो कालेलकर आयोग आहे, तो कालेलकर आयोग या देशातल्या एस सी एस टी साठी नसून या देशातल्या तमाम ओबीसी वर्गांसाठी आरक्षणाची आणि शासन प्रशासनात भागीदारीची सोय होती. या देशातला ओबीसी वर्ग आजही बहुजन समाज पार्टीला एका विशिष्ट चष्म्यातून पाहतो की ही पार्टी निळ्या झेंड्याची पार्टी, ही पार्टी बहुजनांची पार्टी, ही विशिष्ट एका एस सी समाजाची आहे. मित्रांनो, या देशामध्ये ज्या ज्या ओबीसीला माझी आवाज येत असेल त्या त्या ओबीसीचा दुःख असं आहे की मी मागासवर्गीय आहे, लिहिताना तो इतर मागासवर्गीय लिहितो, परंतु मी मी मागासवर्गीय आहे याची त्याला जाणीव नाही आणि म्हणून तो आपल्या अधिकारापासून वंचित आहे आणि म्हणून तो बहुजन समाज पार्टीला एका विशिष्ट चष्म्यातून पाहते. मित्रांनो, या देशात एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला बहुजन समाज पार्टीची स्थापना झाली आणि ती यासाठी झाली की या देशातला S C S T O B C आणि धार्मिक अल्पसंख्याक हा पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज पंचेचाळीस वर्षाच्या काँग्रेसच्या काळापासून हा उपेक्षित आणि दुःखी समाज असल्यामुळे त्याला जे काही नाही मिळालं ते प्राप्त करून देण्यासाठी या देशामध्ये बहुजन समाज पार्टीची स्थापना झाली. आणि बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेनंतर पहिला आंदोलन जर झाला असेल एकोणनव्वद ला एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान बहुजन समाज पार्टीने केलेला मंडल आयोग लागू करो, वर्णा खुर्ची खाली करो आणि व्हीपी सिंगाला बाध्य करण्यात आलं. या देशामध्ये सत्तावीस पर्सेंट ओबीसीना आरक्षण लागू करण्यात आलं. या देशात त्यावेळेस बीजेपीचे जे समर्थक होते त्यांच्या समर्थनाने जी सरकार चालत होती ती पाळण्यात आली आणि काँग्रेसने सुद्धा ती सरकार पडू दिली, परंतु समर्थन दिलेलं नाही. ओबीसी बांधवांनो, तुम्हाला हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आरक्षणाच्या विरोधात बीजेपी जर गेली असेल तर आपण बीजेपीला मतदान दिलं पाहिजे का, आणि काँग्रेसनी जर समर्थन केलं नसेल तर आपण काँग्रेसला सुद्धा समर्थ मतदान केलं पाहिजे का? मित्रांनो, बहुजन समाज पार्टीची चौऱ्याऐंशी पासून जेव्हा स्थापना झाली, जनरल सीटवर आजपर्यंत बहुजन समाज पार्टीने या देशातल्या ओबीसी लोकांनाच प्रतिनिधित्व दिलं, या देशातल्या ओबीसी लोकांनाच आमदार खासदारकीची तिकीट दिली. उदाहरणार्थ तुम्हाला मालूम असेल की भंडाऱ्याची विधानसभेची सीट मागच्या वेळेस राजू कारेमोरेच्या कुठलाही राजकीय अस्तित्व नसताना त्यांना आम्ही तिकीट दिली, फक्त पाचशे मतांनी तो माणूस पडला. पडला नव्हे, पाडण्यात आला. याच देशातल्या आपल्याच भंडारा जिल्ह्यातल्या खासदारांनी प्रफुल्लभाई पाटलांनी मुस्लिमांना रातोरात लालच देऊन सातशे मतांनी आमच्या आमदाराचा पराभव केला. त्याच राजू कारेमोरेला त्याच राष्ट्रवादीने आपल्या घेतलं आणि मग तो पुन्हा आमदार झाला. मित्रांनो, सांगण्याचा तात्पर्य असा की हे पार्टी या देशातल्या जे जे लोक काँग्रेस भाजपाच्या दऱ्या उचलण्यामध्ये आपला जीवन घालवतात अशातल्या प्रतिनिधीला ज्यांना खरंच तळमळ आहे की तो व्यक्तिगत त्याच पार्टीमध्ये माणूस मोठा होऊ शकतो, परंतु समाजाचे हित साध्य करण्यासाठी आम्हाला बहुजन समाज पार्टी एकमेव विकल्प आहे. आणि म्हणून संजय कुंभलकर हे तेली समाजाचे असून त्यांनी या पक्षाची उमेदवारी स्वीकारून भाजपाला लात मारली, राजीनामा पाठवला आणि बहुजन समाज पार्टीमध्ये उभे झाले. आज काँग्रेस म्हणते की हमको संविधान बचाना है. पंचेचाळीस वर्षात ज्या काँग्रेसनं संविधान बनवू देण्यासाठी बाबासाहेबांना रोखण्याचं काम केलं, पंचेचाळीस वर्ष सत्तेत राहून संविधानाची अंमलबजावणी नाही झाली, ती काँग्रेस आज संविधान बचाव म्हणते. ती संविधान बचावच्या नावाखाली काँग्रेस बचाव असा त्याचा फॉर्म्युला आहे. तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे की कोण आम्हाला मूर्ख बनवते. काही लोक सांगतात जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणतात परंतु काँग्रेसचे दलाल आहेत, त्यांना हे माहित नाही आहे की ज्या संविधानाला बत्तीस पासून तर एकावन्न पर्यंत ज्या काँग्रेसने बाबासाहेबांना पदोपदी त्रास दिला, ती काँग्रेस आज जर निवडून आली तर पुन्हा संविधानाची अंमलबजावणी करणार का? मित्रांनो, एक्क्याण्णवला याच काँग्रेसने खाजगीकरण केलं आणि तुमच्या पोटावर लात मारण्याचं काम केलं, तुमच्या नोकऱ्या हिसकावण्याचं काम केलं. मित्रांनो, बहुजन समाज पार्टी या सगळ्या गोष्टीला विचारात घेऊन या देशामध्ये सामान्य जनतेच्या हितासाठी जो S C S T O B C minorities आहे त्या समाजासाठी आणि त्यांच्यासाठी काम करते. मित्रांनो, याचं एक ज्वलंत उदाहरण उत्तर प्रदेश आहे. उत्तर प्रदेशामध्ये मायावती मुख्यमंत्री झाल्या.
मुख्यमंत्री तीनदा राहिले, तीन तीन रेजिम मध्ये तीन तीन वेळा अल्पमताची सरकार राहिली. पहिल्यांदा चार महिने, दुसऱ्यांदा सहा महिने, तिसऱ्यांदा पंधरा महिने. ह्या चार चार तीन वेळेच्या कालावधीमध्ये फक्त पंचवीस महिने त्यांना मिळाले. मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ज्यांनी पाच पाच वर्ष राहून काही केलं नाही, मायावतींनी ब्रेक जर्नीमध्ये चार महिन्याच्या, सहा महिन्याच्या आणि पंधरा महिन्याच्या काळामध्ये असं काय करून दाखवलं असेल की चौथ्यांदा ते फुल मेजॉरिटीमध्ये दोनशे अकरा एम एल ए येऊन पूर्ण बहुमताची सरकार बनते. याचा अर्थ सामान्य जनतेच्या हितासाठी काम केल्याशिवाय कोणीही मतदान देत नाही. आम्हाला तुम्हाला तेच सांगायचं आहे की बहुजन समाज पार्टी हे पंच्याऐंशी टक्के बहुजनांचं प्रतिनिधित्व करते, ती कोणत्याही एस सी ची पार्टी नाही. मित्रांनो, या देशामध्ये एस सी मूठभर आहे, ते कधी आमदार खासदार बनणार नाही. तुम्हाला आम्ही प्रतिनिधित्व देतो, या देशातल्या एस सी एस टी ला ओबीसी ला प्रतिनिधित्व देतो की तुम्ही आमदार खासदार व्हा आणि समाजाचे प्रश्न सोडवा. म्हणून संजय भाऊ कुंभलकर या पार्टीकडून उभे आहेत आणि ते तेली समाजाचे आहेत. आज तेली समाज एकजुटीने होत आहे आणि बहुजन समाज पार्टीचा कॅडर होत त्याच्या मागे आहे. मित्र, आता तुम्ही भाजपाची सरकार पाहिजे. आमच्या वक्त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं की या देशात बीजेपी काय काय करते. मित्र, एक गोष्ट सांगतो, एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे. एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशामध्ये एक भाजपाची जाहिरात येऊन राहिली. ऐंशी कोटी लोकांना गरिबी आणि अंत्योदय रेषेच्या खाली जे आहे त्यांना पाच किलो राशन. मित्रांनो, दहा वर्ष तुम्ही गेले पंधरा लाखाच्या चक्करमध्ये, पंधरा लाखाच्या चक्करमध्ये तुम्ही दोनदा मतदान केलं, पंधरा लाख नाही मिळाले, पंधरा लाखा मिळून राहिल्या. मला हे सांगायचं आहे की त्या दहा वर्ष सत्तेत राहून ऐंशी कोटी जनतेचा तू भला करू शकला नाही, याला तू विकसित भारत कसा म्हणते? एवढा बश्रमपणाचं काम जर बीजेपी बीजेपी लोक करत असतील तर हे आम्हाला समजून घेण्यासारखं आहे. आणि मग राहिला की या देशामध्ये इलेक्ट्रोल बॉन्डचा प्रश्न. इलेक्ट्रोल बॉन्ड म्हणजे ज्या या देशात मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून या देशामध्ये आपल्या पक्षासाठी फंड अर्जित करणे आणि ते का त्या कंपन्या मग तो फंड तिथे दिल्यानंतर तुमच्यासाठी महागाई वाढवतात. महागाई अशीच वाढत नाही, ती वाढवल्या जाते. आज सुप्रीम कोर्टाने जे यादी मागितली एफ बी आयला, त्या यादीमध्ये बहुजन समाज पार्टीचं नाव नाही. आम्हाला कोणत्याही मोठ्या कंपनी आणि उद्योगपत्याकडून फंड येत नाही. आमची पार्टी आमच्या पैशाच्या भरोश्यावर आणि स्वतःचे कार्यकर्ते आपल्या घरून जेवण करून निघतात आणि बिन पैशानं राबतात, ती पार्टी आहे. आम्हाला कोणाच्या फंडाची गरज नाही. म्हणून यावेळेस जर तुम्ही भाजपाला मतदान केलं तर पुन्हा पाच वर्ष ज्या माणसाला आज तुम्ही पाहिलं नसेल त्या तो पुन्हा कधी दिसणार नाही. आज अशी परिस्थिती आहे भाजपाची की जो मोदी तुम्हाला गॅरंटी देतो, माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की मोदीला स्वतःचीच गॅरंटी नाही आहे की तो चोवीस मध्ये पीएम बनणार आहे. आणि म्हणून तिसरा विकल्प हा आपल्यासाठी एकमेव साधन आहे आणि तिसऱ्या विकल्पासाठी बहुजन समाज पार्टी हा एकमेव विकल्प आहे. त्याला आपण बहुमताने निवडून दिलं पाहिजे. संजय भाऊ कुंभलकर हा एक तडफडणारा युवक आहे, तडफदार युवक आहे, क्रांतिकारी युवक आहे. त्यांनी भाजपाच्या महामंत्री पदाचा राजीनामा दिला आणि तुमच्या आमच्या हितासाठी मैदानात रिंगणात उभे आहेत. आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून द्याल एवढीच अपेक्षा करून आपण शांततेने माझं भाषण ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.